तिच्या उत्तरात होतं, ती म्हणाली, स्त्रिया आपली दुःखे आपल्या आंबाड्यात गुंडाळतात आणि मग ती फुलांनी आणि गजऱ्यांनी सजवतात. अगदी स्त्रीचं आयुष्य आपलं हे असंच असतं, हे मी तिच्याकडून शिकली आहे. ज्याचे संचालक आहेत आदरणीय राजेश बिडवे सर आणि विजय सुरोशे सर यांच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर प्रमाणात शेअरिंग सुद्धा करा, मी विनंती करते. असे कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. RB मराठी संवाद.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली शहरामधलं नावाजलेलं एक परमहंस रामकृष्ण मौनी बाबा मठ. इथे एक सुंदर कार्यक्रम महिलांसाठी या ठिकाणी सादर केलेला आहे. चला खेळ खेळूया मंगळागौरींचा. आणि त्या माध्यमातून एक धार्मिकता आणि तसेच महिलांना एक उत्तुंग भरारी कशी महिला घेतील याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतोय. आपल्यासोबत एक बहारदार या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन त्यांनी केलेलं आहे, असे मॅडम आपल्यासोबत आहेत. हा जिल्हा म्हणजे मुळातच या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे आणि जिजाऊंच्या आणि सावित्रीच्या लेखी कोणत्याही क्षेत्रामध्ये या ठिकाणी कमी नसतात असं आजपर्यंत या ठिकाणी दिसून आलेलं आहे. मॅडम, आपलं नाव?
मी सौ किरण उमेश वाघमारे.
अच्छा, बरं, काय सांगणार आज सूत्रसंचालनाच्या माध्यमातून एक मंत्रमुग्ध या ठिकाणी आपण स्त्रियांना केलेला आहे?
आपले आभार. मंत्रमुग्ध म्हटल्यापेक्षा माझ्या ज्या भावना आहेत त्या पोहोचवण्यासाठी मला एक साधन, एक माध्यम वृषालीताई बोंद्रे यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि बऱ्याच प्रमाणात महिलांची गर्दी इथे होती, शेकडो महिला इथे होत्या आणि मला असं वाटतं की मला जो संदेश त्यांच्यापर्यंत द्यायचा आहे, आजच्या स्त्रीनी कसं असावं, जाणीवा नेणीवा तिच्या कशा असाव्यात, सुरक्षिततेसाठी तिने काय उपाययोजना केली पाहिजे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद तिने कसा घेतला पाहिजे, हे सांगण्यासाठीचं माध्यम म्हणजे आजचा हा कार्यक्रम होता. त्यामुळे
महिला उत्कर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून आदरणीय ॲडव्होकेट वृषालीताईंच्या माध्यमातून विविध सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपल्या जाते आणि विविध समाज प्रबोधनात्मक या ठिकाणी कार्यक्रम घेतला जातो, त्याच माध्यमातून हा कार्यक्रम झाला.
हो, अगदी निश्चितच बरोबर आहे. तर वातावरण जरी राजकीय वगैरे असलं आजूबाजूला आपल्या, तरी पण स्पेशली फक्त सामाजिक कार्यक्रम म्हणून आपण या कार्यक्रमाकडे बघूया, कारण बऱ्याच महिला अशा असतात की ज्यांना घरच्या कामातून उसंत निसते नसते. असं म्हणतात की बाबा काही महिला कामावरून आल्यानंतर घरी सुद्धा कामाला जुंपलेल्या असतात, त्यातून थोडंसं त्यांना विश्रांती मिळावी, काही आनंदाचे क्षण मिळावे म्हणून आजचा हा कार्यक्रम वृषालीताईंनी आयोजित केला होता आणि अगदी भरभरून प्रतिसाद मिळाला. स्त्रियांनी त्यांना पश्चाताप होईल, आपण हे करायला हवं होतं आणि आपण ते केलं नाही, असं मात्र काहीच झालं नाही. प्रत्येक जणीने पूर्णपणे त्याचा आनंद घेतलाय, शंभर टक्के त्यांनी प्रयत्न केलेला आहे आनंद घेण्याचा.
परफॉर्मन्स सुद्धा या ठिकाणी त्यांच्या जीवनामधले एक अविस्मरणीय क्षण या ठिकाणी ते परफॉर्मन्स या ठिकाणी बनलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी अ, तारुण्य वयाच्या म- महिला तर होतेच, परंतु वयस्कर सुद्धा महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतला.
अगदी अगदी बरोबर. कारण आज मी जेव्हा एक प्रश्न विचारला, साधारण म्हटलं ह्या महिला तिशीच्या वरच्या असतील ज्यांनी कंटिन्यू पंधरा ते वीस मिनिटं परफॉर्मन्स इथे दिलेला आहे आणि त्यांची एवढी म्हणजे शरीराची लवचिकता म्हणा किंवा त्यांचा स्ट्रेंथ म्हणा इतकी होती की तरुणां तरुणींनाही लाजवेल अशा होत्या. मी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही सगळे तिशीच्या वरच्या असाल, तेव्हा त्यांनी उत्तर दिल्यानंतर मी अगदी म्हणजे आश्चर्यचकित झाले. त्या म्हणाल्या काही चाळीस आणि काही आम्ही पन्नाशीच्या वरच्या आहोत. असा आजचा हा कार्यक्रम होता, सर्वसमावेशक.
सर्वसमावेशक कार्यक्रम इथे सादर झालेला आहे. आणि अ, ताई, आज या ठिकाणी अ, बऱ्याचशा अ, तुमच्यासारख्या ज्या अ, महिला आहेत वेगवेगळ्या ध्येयाच्या दिशेने या ठिकाणी वाटचाल करतायत आणि ध्येयपूर्तीसाठी अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करतायत. काय सांगणार, त्या संदेश काय देणार महिलांना?
बरोबर आहे. हा प्रश्न खूप छान विचारलाय आणि अगदी माझ्या जवळचा हा प्रश्न आहे. प्रत्येकाच्या मनात एक स्वप्न, एक जिद्द, एक आशा आणि एक ध्येय मात्र निश्चित असतं. त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी बरेच कष्ट, बरीच मेहनत आपल्याला घ्यावी लागते. पण मला असं वाटते जिद्द आणि चिकाटी जर असेल तर आपण आपल्या ध्येयापर्यंत निश्चितच पोहोचू शकतो. कारण स्टेजवर उभं राहणं ही माझी माझं एक स्वप्न होतं आणि ती मला असं वाटतं की माझी आता ती गरज झालेली आहे. माझे जे विचार आहेत मला ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच एक माध्यम मला मिळालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझी आवड, माझी पॅशन आणि माझं ध्येय सुद्धा संचलन, सूत्रसंचालन हेच एक आहे.
एक मराठी भाषेवर असणारं तुमचं प्रभुत्व आणि एक मराठी भाषेमध्ये एक सूत्रसंचलनाच्या माध्यमातून विविध या ठिकाणी जे पैलू आहेत त्या पैलूंच्या माध्यमातून दोन शब्द काय सांगणार?
खरं तर मराठी ही आपली मातृभाषा आणि प्रत्येकाला आपल्या आईची भाषा जी आहे ती अगदी जवळची वाटते. लहान मूल जेव्हा वाढायला लागतं, जेव्हा तो विचार करायला लागतो, तेव्हा त्याच्या आईने म्हटलेले शब्द, ते वाक्य त्याच्या कायम स्मरणात राहतात. म्हणून मला असं वाटते की की आपण जर इतर व्यक्तींशी इंटरॅक्ट जर झालो तर ते कुठल्या माध्यमातून होऊ शकतं, तर ते मातृभाषेतून. कारण बरेच महिला किंवा बरेच जण असे असतात जे सर्वसामान्य वातावरणातले असतात. हिंदी आणि इंग्रजी बऱ्याच जणांना माहिती नसतं, त्यामुळे एक दुवा म्हणजे मातृभाषा. आणि त्यामुळे मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की प्रत्येक शब्द माझ्या तोंडून मातृभाषेत कसा निघेल.
मॅडम, आपलं शिक्षण काय झालेलं आहे? हा विचारायचा प्रश्न नाही आहे, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी
माझं माझं शिक्षण म्हणाल तर माझं बारावी डी एड झालंय आणि बी ए लग्नाच्या आधी झालेलं आहे. लग्नानंतर मी एम ए केलं आणि तब्बल चौदा वर्षाच्या गॅपनंतर मी सेट क्वालिफाय झाले सर, पहिल्याच प्रयत्नात. म्हणजे वयाच्या अडतीसाव्या वर्षी मी सेट क्वालिफाय झाले आणि पी एच डीसाठी आता प्रयत्न करते सर.
धन्यवाद. अ, मॅडम, या ठिकाणी अ, विविध या ठिकाणी जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, शैक्षणिक कार्यक्रम आहे आणि सामाजिक जे सकारात्मक जे विषय आहेत आम्ही RB मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत या ठिकाणी पोहोचवतोय. काय सांगणार आमच्या चॅनलला?
तुमचं चॅनल म्हणजे प्रेक्षक आणि इथे जो कार्यक्रम होत आहे, स्टेजवर जो कार्यक्रम होतो आणि खाली बसलेले प्रेक्षक यामधील दुवा म्हणजे तुमचं RB Marathi news channel, ज्याचा मी वारंवार मगाशी उल्लेख केला. आणि खरं तर प्रत्येक जणींना इथे येण्याची इच्छा असते, पण काही कारणास्तव ते येऊ शकत नाही. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम कसा झाला असेल, काय असेल, काय झालं असेल, नवीन काय शिकायला मिळालं असेल, ही जी प्रत्येकाच्या प्रत्येकीच्या मनी मनात जी इच्छा असते ती इच्छा मला असं वाटते की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण होते. आणि तुमचे कार्यक्रम वगैरे यूट्यूबच्या माध्यमातून मी बरेच वेळा नव्हे तर नेहमी पाहत असते. आनंद होतो, अतिशय आनंद होतो.
मॅडम अ, आहेत मित्रांनो, सूत्रसंचालन एक महत्त्वाची जिम्मेदारी असते आणि ती जिम्मेदारी ॲडव्होकेट वृषालीताईंनी त्यांच्यावरती सोपवली होती आणि चोखपणे त्यांनी ती बजावलेली आहे. असं एक बहारदार सूत्रसंचालन त्या करतायत, निवेदिका आहेत आणि आपण सुद्धा वेगवेगळ्या अ, जे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत त्या कार्यक्रमाची जिम्मेदारी जर ताईंना जर सोपवली आणि त्यांचं जर सूत्रसंचालन बहारदार अ, त्यांनी जर या ठिकाणी जर आपण जर घेतलं तर फारच छान. कारण की असं म्हणतायत की फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा एक पुष्पहार तयार होतोय आणि मोत्याला मोती जर जोडत गेलं तर मोत्यांची एक सुंदर माळ तयार होती आणि माणसाला माणूस जर जोडत गेलं तर एक माणुसकीचं एक जग या ठिकाणी निर्माण होतं. त्याच पद्धतीनं असं तरी कुठेतरी या ठिकाणी एक सकारात्मकता या ठिकाणी आपण दाखवावी, हाच प्रयत्न या अ, चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतो. आज आपण परमहंस रामकृष्ण मौनी बाबा मठ तिथे जो कार्यक्रम आहे, चला खेळ खेळूया मंगळागौरींचा, या कार्यक्रमाचे एक सर्व क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.